लग्न झाल्यानंतर आता ज्यावेळेस ती मुलगी सासरी जात होती त्यावेळेस त्या ती रडायला लागली. बोलू नका कोणी. मग ती मुलगी रडायला लागल्यानंतर ती नवरी रडत होती, नवरदेव आनंदात होता. त्या मुलीच्या भावानी त्याच्या बापाला विचारलं, म्हणे पप्पा आपली दीदी किती रडते म्हणे, पण एवढं का रडते म्हणे ती, आपली दीदी एवढं का रडते म्हणे, आणि दाजी तर एकदम आनंदात आहेत म्हणे. तेव्हा त्याच्या बापाने त्याला सांगितलं, म्हणे ते बेटा तुझी दीदी फक्त आजच रडणार आहे, इथून पुढचे सगळे दिवस तुझा दाजीच रडणार आहे. असं येते. हा, सुरुवात झाली. लग्न लग्नाचा तो सोहळा त्या ठिकाणी संपन्न झाला आणि रुक्मिणी मातेच्या मनामध्ये असलेली जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. इकडे लक्ष द्या, फोटोवाले दादा दोन मिनिटं थांबा. आणि आता श्रीकृष्ण प्रभू परमात्मा आसनावर विराजमान आहेत आणि रुक्मिणी माता त्यांच्या पायाजवळ बसते आहे आणि पायाजवळ बसून भगवंताचे श्रीचरण त्या श्रीचरणाला हात लावते आणि भगवंताला ती भगवंताला प्रार्थना करते की देवा माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली. आणि आता भगवंताच्या भगवंताला ती हात जोडते आणि भगवंताला ती सांगते, काय म्हणते ती? मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले,
मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले,
मुझे मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले.
मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले.
मेरी सांस सांस में तेरा, मेरी सांस सांस में तेरा है नाम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले
मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले।
आणि आता भगवंताच्या त्या श्री चरणावर नतमस्तक होऊन त्या देवाला हात जोडून ती काय म्हणते, देवा भक्तों की तुमने कान्हा विपदा है टारी,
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 मेरी भी बाह थामो आके भिखारी,
मेरी भी बाहें थामो आके
आके भिखारी, मेरी बाह थामो आके बिहारी, बिगड़े बनाए तुमने, बिगड़े बनाए तुमने हर काम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले
श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले।
मेरी सांस सांस में तेरा, मेरी सांस सांस में तेरा है नाम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले।
मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले, मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले, मेरे श्याम मुरली वाले।
आणि आता ही माता प्रार्थना करते आहे. माता रुक्मिणी देवाला काय म्हणते, देवा माझं हे जे जीवन आहे ना, हे जीवन कसं होतं, अगदी विस्कळीत झालेलं होतं. कारण जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये कृष्ण उतरत नाही ना, तोपर्यंत ते जीवन.
पूर्ण आहे आणि म्हणून कृष्ण आपल्या जीवनामध्ये उतरला पाहिजे. ती काय म्हणते? देवा, अनेक संकट तू दूर केलेले आहेत रे भक्तांचे. पतझड़ है मेरा जीवन बनके बहार आजा.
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 सुन ले पुकार कान्हा, बस एक बार आजा.
सुन ले पुकार कान्हा, बस एक बार आजा.
सुन ले पुकार कान्हा, बस एक बार आजा. बेचैन मन के तुम ही, बेचैन मन के तुम ही आराम मुरली
वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले, मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले.
मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले. जे तुम्ही मनामध्ये चिंतन करतायत ना ते नातं नाहीये. हे जे नातं आहे ना हे अंतःकरणापासून अंतःकरणापर्यंत जुळलेलं हे देवा भक्ताचं नातं आहे आणि त्या नात्याला सुरुवात झालेली आहे. एक भक्त, एका भक्ताला त्याचा देव प्राप्त झालेला आहे. तुम तुम्ही आम्ही जे समजतो ही नाती घाणेरडे असतात, परंतु भगवंताचं आणि भक्ताचं नातं हे अत्यंत पवित्र असलेलं हे नातं आहे. लग्न झाल्यानंतर अनेक प्रकारच्या, काय म्हणता तुम्ही इकडं, हा रसमे रसम काय म्हणता, अंगठी टाका ना, काय रसम, हा पाय दवा ना, अंगठी टाका ना, त्याला काय म्हणतेस? हा असू दे असू दे असू दे असू दे. हा नाव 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 घेता ना, नाव पाठ करून आणलं का?
लग्न झाल्यानंतर नाव घेतात ना, घेतात का नाही? तुमच्यामध्ये घेतात ना? घ्या ना मग, नाव घ्या, चला द्या. पाठ आहे का नाव? पाठ आहे, द्या मग. माईक द्या, माईक.
साडी नेसते फॅशन
हा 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 माईक बंद आहे, जवळ धर. हा
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
हळू हळू, इको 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 एवढा इको देत असतात का?
राव
हा बोल.
राव माझे कृष्ण मी त्यांची राधा.
अर्धच समजलं, परत एकदा, परत एकदा थांबा, नुसतं रिकाम्या टाळ्या नका वाजवू. सर समजलं तुम्हाला बी नाही. हा पहिल्यापासून.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
हा
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा.
वा वा वा, तालिया, जोरदार तालिया उनके साथ. बच्ची ने बहुत ही अच्छी भूमिका यहाँ पर निभाई है.
उंच उंच डोंगरावर हवा येते गार गार, उंच उंच डोंगरावर हवा येते गार गार. रुक्मिणीचं नाव घेते, रुक्मिणीचं नाव घेतो, जीव माझा लागा.
घेतो ते तसंच होणार आहे आता. तू साडी तू साडी फॅशनचीच नसणार आहे बाई. तुझा पती कोण आहे शेवटी? जगाचा मालक आहे ना. साधं नाहीच तिथं. मोठ्याचे मोठ्याच्या घरी कसं आहे, आहे का नाही? बडे घर की शादी आहे ना, असं आहे. म्हणून नाव घेता आलं पाहिजे. नाव घेता येतं ना महिला मंडळी. एकदा काय झालं, सवय सांगत असतो मी नेहमी. एकदा काय झालं, कलेक्टर साहेब, एक कलेक्टर साहेब रोज मंदिरात जायचे. थोडा वेळ झाला, दहा पाच मिनिटं इकडे तिकडे चालतील ना, कारण आज लग्न होतं. तर कलेक्टर साहेब मंदिरामध्ये जायचे, त्यांना सवय होती रोज मंदिरात जायचे. मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाला प्रार्थना करायची, देवा बायको मिळू दे रे मला. कलेक्टरला बायको भेटत नाही, पाक एवढी मोठी शोकांतिका आहे. कृष्ण मंदिरामध्ये जायचे. का बरं जातात कृष्ण मंदिरात लोक बायको मागायला? तोच देऊ शकतो ना, बाकी तर सगळे आमच्यासारखे. आता एके दिवशी झालं काय, रोजचा त्याचा नियम होता रोज, आणि मंदिरातून बाहेर निघाला का बाहेर काही भिकारी बसलेले असायचे. त्या भिकाऱ्यांना तो एक एक रुपये, दोन दोन रुपये, पाच पाच दहा हजार रुपयाचे ठोकळे द्यायचा. आता एके दिवशी रोजच्या नियमाप्रमाणे कलेक्टर साहेबांनी प्रार्थना केली, मंदिराच्या बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर त्या भिकाऱ्यांना पैसे देत होते. पैसे देत असताना त्यांनी बघितलं की त्यांच्यामध्ये एक तरुण मुलगी बसलेली भिकारी. कलेक्टर साहेब म्हणे, तू कोण आहे? ती म्हणे, मी भिकारी नाही. म्हणे, मग इथं काय करते? ती म्हणे, हा माझा परमनंट जॉब आहे.
मग म्हणे एवढे दिवस? म्हणे गावाला गेली होती, थोडी ऑफ ड्युटी असल्यामुळे. बरं, कलेक्टर साहेब काय म्हणे, इथं बसून भीक मागण्यापेक्षा माझी बायको आहे म्हणे, जिल्ह्याचा कलेक्टर आहे मी, तुझी जिंदगी बनून जाईल म्हणे. तिने विचार केला, इथं भीक मागत बसायपेक्षा कलेक्टरची बायको झालेलं काय वाईट आहे. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही. लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर माता माऊल्या सगळ्या एकत्र होतात, नाव घ्या म्हणतात. आता जसं आपण त्यांना नाव घ्यायला लावलं, सवय सांगतो बरं का, म्हणजे काही झालं तरी माणसाची सवय कशी जात नाही. आणि आता त्या मुलीला नाव घ्यायला सांगितलं आणि ती नाव घेते. गरम गरम दुधावर नरम नरम साय, गरम गरम दुधावर नरम नरम साय, कलेक्टर साहेबांची बायको झाले भाकर वाढव माय. म्हणजे कलेक्टरची बायको झाली तरी भीक मागायची सवय गेली का? असं आहे ती सवय असो.